SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याणमधील विशाल गवळी या नराधमाने 13 वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिची हत्या करण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. मुलीची हत्या करून भिवंडी तालुक्यातील बापगाव परिसरात मृतदेह फेकून दिला. कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री उशिरा अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस वेगवेगळे पथक तयार करून मुलीचा शोध घेत होते. मात्र मंगळवारी सकाळी बापगाव परिसरात एक अज्ञात अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली. कल्याण कोळसेवाडी पोलीस मुलीच्या वडिलांना घेऊन घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी वडिलांनी मृतदेह ओळखला आणि पोलिसांनी वेगवेगळे पोलीस पथक तयार करून घटनेचा तपास सुरू केला. या तपासादरम्यान कल्याण पूर्वेतील विकृत नराधम विशाल गवळी याचे नाव समोर आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल गवळी या नराधमाला मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत करणाऱ्या रिक्षा चालकाला अटक केली आहे. विशाल गवळी हा बदलापूरच्या अक्षय शिंदे पेक्षाही वरचढ विकृत असल्याचे समोर आले आहे. विशाल याचे आतापर्यंत 3 लग्न झाले आहेत. त्याच्या 2 बायका त्याला सोडून गेल्या आहेत, तर तिसरी बायको एका खाजगी बँकेत नोकरीला आहे. या विकृताने क्लासवरून घरी जाणाऱ्या एका मुलीवर भर रस्त्यात तिला खाली पाडून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. विशाल या विकृतावर आतापर्यंत बलात्कार, बलात्काराचा प्रयत्न, छेडछाड, लहान मुलांचे लैंगिक शोषण अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गुन्ह्याची नोंद आहे. कल्याण पूर्व परिसरात त्याची दहशत आहे. त्याच्या दहशतीमुळे काही कुटुंबे परिसर सोडून निघून गेली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे विशाल गवळी या विकृताला राजकीय वलय असल्याची माहिती समोर आली. या विकृतांनी केलेल्या गुन्ह्यामध्ये फिर्यादींना दमदाटी करून तेच मागे घेण्यास लावण्याचे प्रयत्न होत असल्याची चर्चा कल्याण पूर्वेत रंगली आहे. त्यामुळे या विकृताला नेमका कोणाचा आशीर्वाद आहे हे स्पष्ट झालेले नाही. या नराधम विकृतावर कायदेशीर कारवाई करून जे कोणी राजकीय या विकृताला पाठीशी घालतात त्याच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची मागणी स्थानिक नागरिकांसह महेश गायकवाड यांनी केली आहे. महेश यांनी कल्याण पूर्व येथील काही नागरिकांसमवेत या घटनेचा निषेध करत तोंडाला काळी पट्टी बांधून मूक मोर्चा काढला आहे.
कल्याण पूर्व कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्रीच आपण त्यामध्ये एका आरोपीला रात्रीमध्ये अटक केली होती आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि त्या सध्या तो मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे पोलीस.
सर, या घटनेत अजूनही काही आरोपी असल्याची शक्यता आहे, तर नेमकं त्या दृष्टीने कसा तपास?
त्या अनुषंगाने सर्व CCTV footage जे आहे त्याचे आम्ही पाहणी सुरूच आहे कालपासून. त्यामध्ये त्याच्यामधून काही सीसीटीव्ही फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक मुख्य आरोपीला आता आपण थोड्या वेळ ताब्यात घेतलेला आहे. एक रिक्षा पण त्यामध्ये यूज केली गेली आहे, ती रिक्षा सुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. अशा पद्धतीने CCTV फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या दृष्टिकोनातून आमचा तपास सुरू आहे. पण आता दोन्ही आरोपींना, जे मेन आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अटकेची कारवाई करत आहोत.
तर सर, आरोपीचं नाव काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे? त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत.
आरोपीचं नाव विशाल गवळी आहे. तो ह्या ठिकाणचा राहणार आहे कोळशेवाडीमधला आणि यापूर्वीचे त्याच्यावरती काही प्रॉपर्टी ऑफेन्स, काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत. त्या पद्धतीने त्याचा रेकॉर्डसुद्धा पोलीस स्टेशनला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यावरती आता ताब्यात घेऊन पुढे अटकेची कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत. आणि जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल सध्या तर त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करणे हा प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचा सर्व करून त्यावरती जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते आम्ही सर्व त्यावर करणार आहोत.
सर, आरोपीची पत्नी या सगळ्या गुन्ह्यात सहभागी असल्याचं म्हटलं जात आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामध्ये ठरवला जाईल. सध्या गुन्ह्याच्यामध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांना त्यामध्ये अटक केलेला आहे. त्याबद्दल आत्ताचे हे त्याच्या यापूर्वीचे दोन लग्न झालेले होते, हे तिसरं लग्न अशाबद्दलची माहिती आहे आणि त्या दृष्टिकोनातूनही तपास सुरू आहे की कोणत्या प्रकारे अजूनही त्या ठिकाणी असा प्रकार आहे. त्यानुसार आमचा जो असेल तो योग्य तो तपास सुरू आहे.
अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी, माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी त्या चिमुकलीला, त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपूरच्या सगळ्या नागरिकांनी आज मूक मोर्चा इथे आणलेला आहे. ज्याने हे अत्याचार केलं, निष्पाप लहान मुलीचा खून केला, अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेले आहे. आज अतिशय शोकांतिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण पूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही. आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आहे आणि तिचा खून केलेला आहे. कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा किंवा बदलापूरला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं, तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी, उपमुख्यमंत्री साहेब कल्याण पूर्वेच्या जनतेला न्याय देतील. आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत. त्याला राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त आहे. त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याण पूर्वेमध्ये घडली नसती.
हे बघा, स्थानिक पत्रकारांना माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष, आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले, अशा लोकांना या कल्याणपुरीमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे. आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच नसता आला, पाच पाच गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसती.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.